डॉक्टर नरेंद्र दाभोळकर हत्या प्रकरणातील सुनावणी आज, हायकोर्टात होणार सुनावणी. गजा मारणेला 3 मार्चपर्यंत पोलीस कोठडी, चौथ्यांदा मकोका अंतर्गत अटक. न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँक घोटाळा, 2019 ते 2024 मधील ऑडिट करणाऱ्या कंपन्यांना समन्स. इंडिया गॉट लेटेंट प्रकरण गाजतंय, सायबर सेलनं अपूर्वा मखिजाची केली चौकशी. मंत्रालयात आत्महत्येचा प्रयत्न, पुण्यातील विजय साष्टी यांचा प्रयत्न फसला. ठाण्यात 81 अनधिकृत शाळांवर कारवाई, 68 शाळांविरोधात गुन्हे दाखल. मुंबई, पालघर, रत्नागिरीत उष्णतेची लाट, मुंबईत तापमान 38.7 अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचलं. मुंबईत वाढती वीज मागणी पूर्ण करण्यासाठी टाटा पॉवर सज्ज, 4500 मेगावॅटची मागणी. पंढरपूरच्या विठुरायाच्या मंदिराचा लाकडी दरवाजा चांदीनं मढवला, 30 लाखांची चांदी अर्पण. कोथरूडमध्ये पोस्टरचा गोंधळ, आमचं कोथरूड असं नव्हतं मजकूर असलेले बॅनर झळकले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.